आज सकाळी सकाळी माझा मूड एकदम खराब झाला. उठल्या उठल्या गॅस सिलेंडर संपलाच. दुसरा सिलेंडर लावला तर त्यातून वास येत होता, वर आवाज येत होता. मला काय करायचं कळेना. मग मी आहोंना कॉल केला तर ते म्हणाले, वायसर गेला असणार, मी गॅसवाल्याला कॉल करतो, सध्या तू इंडक्शनवर जेवण बनवून घे. मी सकाळी सकाळी मुलांचा टिफिन बनवायला घेतला, तसंच तनिष्कलाही उठवलं. तनिष्कला उठवून मी अभ्यासाला बसवलं, कारण तनिष्कची ना थोडे दिवसांनी एक्झाम सुरू होणार आहे. एक्झाम येणार आहे, त्याच्यासाठी त्याला अभ्यासाला बसवलं. सकाळपासून मी सतत गॅसवाल्याला कॉल करत होतो, तरी पण दुपारपर्यंत पण गॅसवाला काही आला नाही. दुपारचं जेवण पण मला इंडक्शनवरतीच बनवावं लागलं. शेवटी संध्याकाळी गॅसवाला आला, सगळं व्यवस्थित चेक केलं, सिलेंडर वगैरे नीट, त्याचा वायसरच गेला होता सिलेंडरचा. मग त्याने चेक करून मला सिलेंडर लावून दिलं. गॅसच्या बाबतीत मला खूप भीती वाटते. गॅस संपला की स्वयंपाक करणाऱ्या बाईला समजतं कशी फजेती होते. ज्या कोणी माझ्या ह्या गोष्टीशी रिलेट करायले त्यांनी नक्की लाईक करा. बाय.